नमस्कार सोलापूरकर, मी आज आलोय तुळजापूर रोडला श्री राजशेखर बिराजदार नगर या प्रोजेक्टला. सर्व सोलापुरातील सर्वात जास्त डेव्हलपमेंट झालेला हा प्रोजेक्ट आहे. चला तर मग आपण बघूया. हा आहे श्री राजशेखर बिराजदार नगरचा मुख्य प्रवेशद्वार. तर हा प्रोजेक्ट जो आहे टोटली 10 एकर मध्ये आहे. या प्रोजेक्टला wall compound, underground street light, drainage line, corporation line, cement रस्ते या सर्व गोष्टी आपण दिलेले आहेत. चला तर मग आपण श्री राजशेखर बिराजदार नगर मधील अम्युनिटीज बघूया. श्री राजशेखर बिराजदार नगर मधील open gym, walking track, senior citizen sit out, kids play area या सर्व गोष्टी आपण कियांशा क्लब मध्ये दिलेल्या आहेत. लहान मुलांसाठी चिल्ड्रन्स प्ले एरिया आणि ओपन स्पेस हे आपण क्रिशा स्पोर्ट्स मध्ये दिलेलं आहे. श्री राजशेखर बिराजदार नगर मध्ये भव्य स्वर समृद्धी लॉन आपण दिलेला आहे. श्री राजशेखर बिराजदार नगर मध्ये ईशान्येला अस्मी ईशान्य गणेश मंदिर आपण दिलेलं आहे. या ठिकाणी आपण भव्य असं मंदिर व सिनियर सिटीजन सिट आउट आणि किड्स प्ले एरिया या गोष्टी आपण दिलेले आहेत. तर सोलापूरकर, श्री राजशेखर बिराजदार नगरला आपण आज व्हिजिट केली, कशी वाटली माहिती कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही साईट व्हिजिट करू शकता, साईट ऑफिसला व्हिजिट करून तुम्ही माहिती मिळवू शकता.